विद्यार्थ्यांसाठी उत्तम शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून देण्याच्या आपल्या सामाजिक बांधिलकीतून माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी सिन्नर तालुक्यातील दोन शिक्षण संस्थांना त्यांच्या पायाभूत सुविधांच्या विकासासाठी एकूण 35 लाख रुपयांची भरघोस देणगी दिली आहे. रयत शिक्षण संस्थेचे मॅनेजिंग काउन्सिल सदस्य लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी ठाणगाव येथील पुंजाजी रामजी भोर विद्यालय आणि डॉक्टर अण्णासाहेब शिंदे कनिष्ठ महाविद्यालय या संस्थेसाठी नवीन इमारत बांधकामाकरिता 25 लाख रुपये इतकी मोठी देणगी दिली. त्याचप्रमाणे सिन्नर तालुक्यातील पांगरी येथील श्री संत हरिबाबा विद्यालय या संस्थेत देखील नवीन इमारत बांधकामासाठी 10 लाख रुपये इतकी देणगी दिली आहे. ही एकूण 35 लाख रुपयांची देणगी ठाकूर इन्फ्रा प्रोजेक्ट यांच्या CSR फंडातून देण्यात आली आहे. या मदतीचा धनादेश लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते बुधवारी प्रदान करण्यात आला. यावेळी पुंजाजी रामजी भोर विद्यालयाचे मुख्याध्यापक काशीनाथ लक्ष्मण तळपाडे आणि मुख्याध्यापक राजेंद्र चंद्रभान काकड हे उपस्थित होते. लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या या योगदानामुळे ग्रामीण भागातील अनेक विद्यार्थ्यांना आधुनिक आणि सुसज्ज इमारतीमध्ये शिक्षण घेता येणार आहे.